आज कोल्हापूर कलेक्टर ऑफिसजवळ सर्वपक्षीय महाराष्ट्र समिती संघर्ष तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी विशाळगड व गजापूर येथील दंगली प्रकरणाबद्दल व ज्या लोकांनी दंगल घडवली त्यांना तात्काळ अटक करण्यासाठी व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं त्यामध्ये दलित महासंघ मोहिते गट व अन्य कोल्हापूर संघटना यांचाही सहभाग होता त्यामध्ये कलेक्टर साहेबांना प्रमुख मागण्या अशा होत्या की जातीय दंगली व वादविवाद करणाऱ्या व कठोर कारवाई करण्याबाबत कोल्हापूरचे महेंद्र पंडित पोलीस अधीक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं विशाळगड व गजापूर येथील लावण्यात आलेला एकशे चव्वेचाळीस कलम लवकरात लवकर हटवण्यासाठी आणि या प्रकरणामध्ये मास्टर माइंड कोण आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत अशा अनेक प्रमुख मागण्या करण्यात आल्या यावेळी दलित महासंघ संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते राज्य संपर्क प्रमुख माननीय वणितताई कांबळे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेकर अल्पसंख्यांक राज्य उपाध्यक्ष माननीय सन्नाउल्ला बावचकर महाराष्ट्र निरीक्षक माननीय विजयभाऊ घाडगे पश्चिम राज्य खजिनदार राजीव सणदी माननीय महाराष्ट्र कार्याध्यक्ष सलीमभाई मुल्ला पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय तात्यासाहेब देवकुळे सांगली शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर महावीर चंदन शिबे कोल्हापूर जिल्हा लिगाडे सनीभाऊ सर्व पदाधिकारी उपस्थित होते हल्ला केला गेला हा अत्यंत वतीनं शाहू नगरी आम्हाला आज पण अभिमानानं आल्यास एवढा आनंद होतो की ज्या भारताचं संविधान बाबासाहेबांनी दिलं गेलं त्या बाबासाहेबांच्या आशिवा पाठीमागं छत्रपती शाहू महाराजांचा आशीर्वाद राहायला गेला म्हणून आज सुद्धा आपण अभिमानानं म्हणतो की छत्रपती शाहू महाराजांच्या सहकार्यामुळं बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं त्यांच्या कुटुंबियांचा व त्यांच्या वारसदारांचा आज सुद्धा आम्ही आदर करतो पण हे जे वारसदारांनी त्यांच्या साथीदारांनी केलेलं जे कृत्य आहे हे अत्यंत कृत्य आहे ज्या काही गोपनीय गोष्टी घडत होते जो गोपनीय साथीदार होते ते मुस्लिम होते महाराजांच्या इतिहासात बऱ्याचशाच मुस्लिमांची नावं नोंदली गेली महाराजांचे महाराजांचे बरेच साथीदार हे मुस्लिम कधी जातीय धर्म केला नाही जातीय धर्माची योजना केली गेली नाही पण हे जे लोक करत आहे आर एस यंत्रणा आर एस एस यंत्रणा व म्हणू आधी हे जे चांगलं काम केलेच्या खांद्यावर एक जातीय धर्म दंगल घडण्याचं घडवत खांद्यावर बंदूक देऊन जो मुस्लिम हिंदू दंगल घडवायचे किंवा अनेक जातीयांना फडकवून मुस्लिमांशी वाद चढवण्याचा प्रयत्न करायचा आणि मुस्लिम हे दंगलखोरायचे असं दाखवून द्यायचं काम करायचं पण मला एवढं सांगायचं आहे की त्या ठिकाणाला जो काही हल्ला झाला गेला त्यामध्ये आरोपी काय झालेले आहेत कोण आरोपी आहेत ते माहितीही झालेलं आहे मग अटक करण्या घोषित काय केलेला आहे पूर्वीच्या काळात एक राजीव शेट्टी साहेबांनी पुरुष दराचं आंदोलन केलं होतं आणि शिवलेला त्यांचा रास्ता रोखा होता आणि दिल्लीला असताना कोणता आणि त्याला राजीव शेट्टी वेळेला खासदार होते आणि ते मुंबईत होते आणि दिल्लीला होते पण आणि दिल्लीत असताना एक पोलिसांची आणि आंदोलकांची भाषाबाशी झाली त्यात एक पोलीस मृत्यूमुक्ती पडला गेला पण ते दिल्लीत असताना सुद्धा त्यांच्यावर खासदार असताना त्यांच्यावर कोणता मग मला म्हणायचं आहे एक लोकप्रतिनिधीपेक्षा जे जातीय तंडखोर एवढे मोठे आहेत का त्यांना अटक का केलं गेलं नाही आणि अटक झाली पाहिजे होती त्याच्यावर नियमाप्रमाणे जे काय चारशे बावन असल घरात घुसणे महिलांना मारण करणे लहान मुलांना मारण करणे देवस्थानची फोडतोड करणे असे बरेचच गुन्हे आहेत ते दाखल व्हायला पाहिजे होते अटक व्हायला पाहिजे होती त्यांचा त्यामुळे पोलिसांनी जो प्रकार केला चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा